मालेगाव तालुक्यातील झाडी गावात चक्रीवादळ आल्यामुळे गोरगरीब शेतकरी यांचे फार नुकसान झाले, तसेच घरांचेही मोठे नुकसान झाले. दुष्काळी कुंभार्डे गावात पाऊस पडल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. मालेगाव तालुक्यातील झाडी गावात गोरगरीब शेतकऱ्यांचे हाल झाले तरी लवकरात लवकर कामगार तलाठी यांनी पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून द्यावे अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. सिन्नर तालुक्यातील मरळ बुद्रुक येथील शेतकऱ्याची विहिरीत उडी मारून आत्महत्या. शेळके वस्ती येथील शेतकरी संतोष कारभारी शेळके वय बेचाळीस वर्ष यांनी शेतीसाठी कर्ज घेतले होते. हे कर्ज फेडता न आल्याने रविवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार एकोणावीस रोजी सकाळी सातच्या सुमारास राधाकृष्ण कारभारी शेळके यांच्या शेतातील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. याबाबत वावी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस नायक आर्यन सदगीर करत आहेत. मयत संतोष कारभारी शेळके यांच्या पाठीमागे पत्नी, दोन मुले, आई तसेच दोन भाऊ आहेत. अकोले तालुक्यातील मवेशी ग्रामपंचायतकडून जनतेचा आरोग्याशी खेळ. मागील पंधरवाड्यात मवेशी गावची मुख्य जलवाहिनी खराब झाल्यामुळे पंधरा दिवस ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याचा त्रास सहन करावा लागला. त्यातच मुख्य पाण्याच्या टाकीत साचून राहिलेल्या पाण्याची दुर्गंधी येत होती. अनेक वर्ष टाकीची सफाई न केल्याने त्यात गाळ शेवाळ झालेले आहे. पंधरा दिवस पाणी त्यातच साठून राहिल्याने पाण्यात जंतू पडलेले आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाला ग्रामस्थांनी पाण्याची टाकी स्वच्छ करूनच पाणी पुरवठा करावा असे सांगूनही ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असून याविषयी सुराज्य न्यूजने वृत्त प्रसारित करूनही अकोले पंचायत समितीचे याकडे लक्ष नसून जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळत आहे. अजून हा खेळ किती दिवस चालू राहणार हे प्रशासनालाच माहीत. अकोले तालुक्यातील मवेशी गावच्या जत्रेतील आखाड्यात मारली महिला कुस्तीपटूंनी बाजी. येथील ग्रामदैवत काळोबाच्या यात्रेनिमित्त जंगी कुस्तीचा आखाडा भरवण्यात आला होता. दरवर्षी या आखाड्यात नाशिक, निफाड, औरंगाबाद, पारनेरसह अकोले तालुक्यातील कुस्तीपटू सहभागी झाले होते. यंदाच्या वर्षी चक्क चौदा ते वीस वयोगटातील महिला कुस्तीपटूंनी हजेरी लावून सर्वांना आश्चर्यचकित करून आपल्या कुस्ती कौशल्यातून प्रेक्षकांची मने जिंकली.
जलतज्ञ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार, शोषितांचे उद्धारक, बुद्धिवादी, विचारवंत, अर्थतज्ञ, संपादक, लेखक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय जल व ऊर्जा धोरणाचे शिल्पकार आहेत. जलतज्ञ म्हणून त्यांच्या ऑफबीट कार्याचे दर्शन हीच त्यांना आदरांजली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नांदूर शिंगोटे येथील जय भीम मित्र मंडळाच्या वतीने बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून संपूर्ण गावातून प्रतिमेची ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. नांदूर शिंगोटे येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीने अतिशय उत्साही वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नांदूर शिंगोटे पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे भागात सोमवारी पंधरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह गारांचा तडाखा बसला. मोठ्या प्रमाणावर पावसाच्या धारा बरसत वादळी वाऱ्यामुळे असंख्य दुकानाचे पत्राशेड उडून गेले. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ठेवलेला कांदा व जनावरांसाठी शेतात ठेवलेला चारा मोठ्या प्रमाणात भिजला. याचप्रमाणे असंख्य शेतकऱ्यांचं नुकसान झाले. ह्या गारा बरसल्यामुळे संपूर्ण ठिकाणी गारांचा ओटा तयार झाला होता. बेमोसमी पावसाने संपूर्ण शेतकरी वर्गाची धांदल उडाली. याचप्रमाणे सिन्नर तालुक्यातील गुळवंच येथेही सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर गारांचा पाऊस पडला. नांदूर शिंगोटे परिसरात सोमवारी झालेल्या पावसाने उष्णतेपासून थोडासा दिलासा जरी मिळाला, परंतु शेतकऱ्यांच्या कांदा चाळीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.